नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्रांची मागणी होती की सर gk आमच्या लक्षात राहत नाही आणि मग कशा पद्धतीने ते लक्षात ठेवायचे हे तुम्ही आम्हाला ट्रिक्सच्या माध्यमातून सांगा. म्हणून आपण ट्रिक्सची सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्यामधली पहिली ट्रिक्स आज आपण पाहणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे की राजाचे चार मुख पाहून आईला जाग आली. मग आता या ट्रिक्समधून कोणत्या गोष्टी आणि कशा पद्धतीने लक्षात राहतील हे आपण बघायचं आहे. परंतु तुम्ही जर आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ते शेअर करा. तर मग चला ही ट्रिक्स आपण बघूया. आणि या ट्रिक्सवरती आतापर्यंत भरपूर प्रश्न विचारले गेलेले आहेत. मग ती सरळ सेवेची एक्झाम असू द्या किंवा M P S C ची एक्झाम असू द्या. या ट्रिक्समध्ये ज्या काही गोष्टी लिहिलेल्या आहेत हे वाक्य तुम्ही जसंच्या तसं तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा आणि इथून पुढच्या काळामध्ये तुमची यामधली कुठलीही गोष्ट विसरणार नाही. तर चला मग बघूया या ट्रिक्सद्वारे आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवता येतात. तर या ठिकाणी तुम्हाला म्हणलेलं आहे की राजाचे चार मुख पाहून आईला जाग आली. तर हे जे वाक्य आहे मित्रांनो, हे वाक्य कशा संदर्भात आहे सांगतो तुम्हाला की आपली जी घटना समिती आहे, घटना समिती, या घटना समितीचे जे काही अध्यक्ष आहेत किंवा जे उपाध्यक्ष आहेत किंवा जे सचिव आहेत त्यांच्या संदर्भामध्ये ही ट्रिक्स आहे आणि ते कसं लक्षात ठेवायचे हे मी तुम्हाला सांगतो. तर राजाचे वरून तुमच्या लक्षात येईल की डॉक्टर राजेंद्र प्रसाद, कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, राजेंद्र प्रसाद हे कोण होते? घटना समितीचे अध्यक्ष होते, अध्यक्ष होते. झालं, पहिला प्रश्न तुमच्या लक्षात आला. आता दुसरा प्रश्न बघा, चार म्हणजे काय की V T Krishnamachari, Krishnamachari, V T Krishnamachari या चारीवरून हे आपण चार घेतलेला आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की व्ही टी कृष्णमाचारी हे कोण होते? उपाध्यक्ष होते, उपाध्यक्ष. त्याच्यानंतर बघा एच सी मुखर्जी, काय नाव आहे? H C Mukherjee, H C Mukherjee हे सुद्धा काय होते? उपाध्यक्ष होते, उपाध्यक्ष होते. मग याच्यावरून तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते, परंतु घटना समितीला काय होते? दोन उपाध्यक्ष होते, दोन उपाध्यक्ष, उपाध्यक्ष. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर जे खाली आहे की आईला जाग आली, तर आईला जाग आली यावरून तुम्ही काय लक्षात ठेवू शकता बघा की घटना समितीचे जे काही सचिव होते, घटना समितीचे जे सचिव होते ते कोण होते? अय्यंगार होते. बघा एच व्ही आर अय्यंगार, त्यांचं नाव काय आहे? H V R Iyengar, Iyengar.
या आय वरून आपण काय घेतलेला आहे? आई असा शब्द घेतलेला आहे. आणि मग हे कोण होते? तर घटना समितीचे सचिव होते, सचिव. आणि ह्या जागवरून जुगल किशोर खन्ना, बघा जुगल किशोर खन्ना हे घटना समितीचे कोण होते? उपसचिव, उपसचिव होते. म्हणजे बघा त्या ठिकाणी तुम्हाला घटना समितीचे अध्यक्ष कळाले, तुम्हाला घटना समितीचे दोन उपाध्यक्ष कळाले, घटना समितीचा सचिव कळाला, घटना समितीचा उपसचिव कळाला. या एका वाक्याच्या माध्यमातून तुम्हाला एवढ्या गोष्टी कळालेल्या आहेत. आणि याच्यावरती M P S C ने सुद्धा आतापर्यंत भरपूर वेळेला प्रश्न विचारलेले आहेत. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.